नमस्कार. Anubhuti Tarotच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि त्याद्वारे समजून घेणार आहोत तुमची ऊर्जा काय आहे, एकंदरीत ऊर्जा पाहणार आहोत, काय मार्गदर्शन आहे किंवा कोणती अडचण आहे. ही जी ऊर्जा आहे ती आपण सर्व बाजूने तुम तुमच्याकरिता काय मार्गदर्शन आहे किंवा कोणती ऊर्जा उपलब्ध आहे आणि कोणती गोष्ट तुम्हाला करायला हवी, हे एकंदरीत ह्या रीडिंगद्वारे आपण जाणून घेणार आहोत. हे कलेक्टिव्ह रीडिंग असल्यामुळे तुमच्याकरिता यामध्ये एखादा संदेश असू शकतो किंवा संपूर्ण री रीडिंग तुमच्याकरिता असू शकतो. Four of Swords, the Fool, Ace of Cup, Six of Pentacle, Two of Cup, Six of Sword, Eight of Cup, Two of Wand. Bottom of the deckचं card आहे Queen of Sword. Queen of सॉर्डचं card सांगतंय की जिथे कुठे तुम्हाला धोका मिळाला किंवा काही नकारात्मक ऊर्जाने जे तुम्हाला भ्र त्रास दिला होता किंवा ज्या गोष्टी धोकादायक किंवा अशा की ज्या तुमच्यासाठी घातक होत्या, त्या अनेक गोष्टींची स्पष्टता तुम्हाला आलेली आहे. ती अनेक रहस्य तुमची तुम्हाला अंतर्ज्ञान शक्तीने समजली आहे आणि त्यामुळे अनेक गोष्टींमध्ये तुम्हाला वास्तवाचं भान येत आहे. नेमकं काय आहे स्वरूप किंवा नेमकं काय घडलंय किंवा काय आहे जे दिसतंय त्याच्याही मागे जे रहस्य आहे ते तुम्हाला स्पष्टपणे दिसत आहे आणि त्यामुळे ती ते स्पष्ट चित्र किंवा एखादी गोष्ट जी समोरून दिसत नाहीये पण त्याच्या मागे जी काही कारणं आहेत ती स्पष्टता तुम्हाला आलेली आहे आणि त्यामुळे तुम्ही योग्य कृती करत आहात, योग्य विचार करत आहात. आता पाहूया तुमची एकंदरीत आत्ताची ऊर्जा किंवा काय मार्गदर्शन आहे, तुम्ही काय करत आहात किंवा आजचा दिवस तुम्हाला कसा जाणार आहे. इथे तुमची एकंदरीत जी ऊर्जा आहे त्यामध्ये दिसतंय की तुम्ही प्रार्थनेला महत्त्व देत आहात. कदाचित तुम्ही रोज प्रार्थना करत असाल आणि प्रार्थना सगळेच करतात, पण खास काही प्रार्थना असतात त्याप्रमाणे तुम्ही पहाटे उठून प्रार्थना करत असाल. ज्या प्रार्थना तुमच्या विचारांमध्ये काही बदल आणू शकतात अशा प्रकारच्या प्रार्थना किंवा ज्या प्रार्थनांनी आपल्या आपल्यात जी नकारात्मक ऊर्जा आहे तिच्यावर आपण मात करू शकतो आणि अर्थातच आपल्या नकारात्मक विचारांवर मात केली की आपोआपच जे आपले विरोधी आहेत, जे आपल्या विरुद्ध काही ना काही करत असतात त्यांच्याकरिता ती प्रार्थना लागू होते. मग अशी माणसं आपल्या आपल्याला जो त्रास देत असतात तो त्रास आपोआप कमी होतो, कारण आपण त्यांच्या सुखाकरिता किंवा त्यांच्यात चांगली वृत्ती निर्माण हो किंवा त्यांना सुबुद्धी ईश्वर देवो याकरिता जी प्रार्थना केली जाते त्याद्वारे अनेक युद्ध किंवा अनेक द्वंद्व आपण म्हणजे आपल्या मनातच चालू असतात विचारांचे, ते आपण सोडवू शकतो, थांबवू शकतो. तर अशा प्रकारच्या प्रार्थना तुम्ही करत आहात.
तुम्ही काही ना काही नवीन करण्याचा प्रयत्न करत आहात. जिथे जे काम तुम्ही आत्तापर्यंत तसं केलेलं नाहीये, पण एक विश्वासाने पुढे जाण्याचा, एक नवीन काही करण्याचा प्रयत्न तुमचा चालू आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही एक नवीन सुरुवात श्रद्धा ठेवून आणि ह्या मागे ज्या तुमच्या इच्छा आहेत त्या त्यांना बरोबर घेऊन तुम्ही जात आहात. आणि इथे जसं पांढरं फूल हातात आहे, म्हणजे हा जो हेतू आहे तुमचा त्यामागचा, त्या इच्छा ज्या आहेत त्या काही स्वार्थीपणाच्या इच्छा नाही आहेत, तर त्याच्या मागची जी भूमिका आहे ती व्यापक आहे, पवित्र आहे आणि तुमचा हेतू एक चांगला आणि अनेक लोकांना ज्यातून मदत होऊ शकते किंवा दूरदृष्टीने जो हेतू, जी इच्छा तुम्ही व्यक्त केली आहे किंवा जे स्वप्न तुम्ही असंख्य लोकांच्या भल्याकरिता पाहिलेलं आहे त्याकरिता तुम्ही काहीतरी नवीन सुरुवात करत आहात. ही कल्पना घेऊन तुम्हाला नवनवीन कल्पना सुचत आहेत, त्या कामात कसे बदल करता येतील, काही ना काही तुम्ही त्याबाबत सतत विचार करत आहात. एस ऑफ कपचं कार्ड सुद्धा तुमच्या नवीन कल्पनेबद्दलच सांगतं किंवा तुमची अंतर्ज्ञान शक्ती खूप चांगली आहे याबद्दल सांगतं. हे कार्ड आणि हे कार्ड ह्याबद्दल सांगतं की तुम्ही नवीन सुरुवात करत आहात, तुम्ही कलात्मक काहीतरी करत आहात की असं काही काम ज्यात तुम्हाला ब्रह्मांड मदत करतं, जिथे तुम्ही अंतर्ज्ञानाच्या शक्तीशी स्वतःला जोडता किंवा स्वतःचं जे मन आहे ते तुम्ही इतकं त्या कामात गुंग करता की बुद्धीने जे आपण असं जाणीवपूर्वक काही गोष्टी करतो त्या त्या तशा नसून जे दैवी आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि जे उत्स्फूर्तपणे आपण व्यक्त करतो तसं काहीतरी तुम्ही तुमच्या कामाद्वारे किंवा कलात्मक असं काहीतरी नवीन करत आहात. आणि ह्या कामातून तुम्ही अनेकांना मदत करत आहात ह्याबाबत हे कार्ड तर सांगतच आहे, पण हे सुद्धा कार्ड हे सांगतंय की तुम्ही प्रेम देत आहात, नाती तुमची नवीन ना नाती जोडली जात आहेत, नवं नातं निर्माण होत आहे.
तुम्ही एक अशी व्यक्ती होत आहात ज्याच्याकडे देण्याकरिता खूप काही आहे, कारण इथे सुद्धा या हातात जो कप आहे तो भरून वाहतोय, इतकं तुमच्याकडे देण्या देण्यासाठी आहे. ह्या व्यक्तीकडे पण देण्यासाठी खूप आहे. दोन व्यक्तींकरिता तो काही ना काही देतोय आणि शिवाय त्याच्याकडे आहे. म्हणजे तुमच्याकडे जे काही आहे ते तुम्ही जितकं लोकांना द्याल तितकं तुमच्याकरिता एक समाधान, तुम्हाला एक समाधान तर मिळेलच आणि खूप सारी समृद्धी, खूप सारे आशीर्वाद तुम्हाला त्यातून प्राप्त होतील. याकरिता तुमचं ज्ञान असेल किंवा जे काही तुमच्याकडे जास्त प्रमाणात आहे ते तुम्ही लोकांना दिलं पाहिजे. टू ऑफ कप्सचं कार्ड सांगतंय की तुम्ही संतुलित आहात, तुम्हाला ब्रह्मांडीय आशीर्वाद आहे आणि तुमची जी शिवशक्तीची ऊर्जा आहे ती संतुलित होत आहे. तुम्हाला तुम्ही लोकांना भरपूर प्रेम देत आहात आणि तुम्हालाही भरपूर प्रेम मिळत आहे. इथे जे कार्ड फोर ऑफ सॉर्ड्स होतं, ज्याकरिता तुम्ही प्रार्थना करत होतात, एखादं युद्ध किंवा एखादं विचारांचं जे द्वंद्व आपलं सतत चाललेलं असतं त्यात संतुलन येत आहे. त्यात तुमची नकारात्मक ऊर्जा आता म्हणजे नकारात्मक ऊर्जेने तुम्ही त्रस्त न होता आता तुम्ही दोन्ही विचारांमध्ये संतुलन ठेवू शकताय. त्यामुळे तुमच्या आयुष्यातले जे कोणी शत्रू रूपाने ज्या काही व्यक्ती आल्या आहेत त्या आता तेवढ्या त्रास देणार नाहीत, कारण तुमच्या मनात जो नकारात्मक विचार होता किंवा तुमची जी ऊर्जा होती ती आता संतुलित झाली आहे. जोपर्यंत ती संतुलित होत नव्हती तोपर्यंत तो त्रास तुम्हाला असं लक्षात येईल की जोपर्यंत तुम्ही जास्त असे त्रासलेले होता तोपर्यंत ती बाहेरची शक्ती जी विरोध शत्रू रूपाने तुम्हाला त्रास देत होती. पण आता जसजसे तुम्ही तुमच्यावर काम करत आहात, तुम्ही सकारात्मक होत आहात, त्याप्रमाणे जसजसे तुम्ही आपली प्रगती करत आहात तर हे मावळ मावळतील, म्हणजे हे विरोधी जे आहेत ते दूर होतील किंवा ते तुम्हाला त्रास देणार नाहीत आणि सगळं काही नीट होणार आहे. तुम्ही आता पुढे जात आहात. ह्या आजच्या दिवसात तुमची एखादी यात्रा सुद्धा होऊ शकते. ही ऊर्जा यात्रेबद्दल सांगते किंवा तुम्ही अशा विचारांपासून दूर होत आहात जे तुमच्याकरिता चांगले नाहीत. आणि हे आपण इथे हे सुद्धा सांगू शकतो की जे काम तुम्ही नव्या नव्या नवं काम सुरू करत आहात, श्रद्धेने करत आहात, ज्याबद्दल तुम्हाला फारसं माहीत नाहीये, म्हणजे कामाबद्दल माहिती आहे पण नेमकं पुढे कसं होणार ह्याबद्दल जे माहीत नाहीये, तिथे तुम्हाला खूप सारी तुमच्या आयुष्यात समृद्धी येणार आहे. कारण तुम्ही शून्य अवस्थेत त्या कामाला एक सुरुवात करत आहात. आणि इथे सहाचा अंक आलाय, तो सांगतोय समृद्धीबद्दल, तो सांगतोय प्रसिद्धीबद्दल. आणि ही हे अशांत पाण्यातून तुम्ही एका शांत पाण्याकडे जात आहात, जिथे खूप सारी शांतता आहे. किंवा शांतता म्हणजे काय की सगळं शांत शांत असं नव्हे, तर जिथे तुमच्या मनाला आनंद मिळेल, जिथे मनाला असं त्रस्त करणाऱ्या गोष्टी नसतील, जिथे सुखदायी वातावरण असेल, अशा एका ठिकाणी तुम्ही जात आहात. एस ऑफ कपच्या खाली हे एट ऑफ एट ऑफ कपचं जे कार्ड आहे ते सांगतंय की जे काही दुःख होतं तुमचं आधीचं, जो काही दुरावा निर्माण झाला होता, काही अशा गोष्टी ज्या तुम्हाला आवडत होत्या पण त्या तुमच्याकडून अं, ती, म्हणजे त्या त्या क्षेत्रातून किंवा त्या स्थितीतून तुम्हाला अचानक बाहेर पडावं लागलं, किंवा अ, तुम्हाला जर समजा गावाला राहायला आवडत असेल तर ते गाव सोडावं लागलं आणि तुम्हाला नोकरी करता म्हणा किंवा कोणत्याही कारणाने बाहेर जावं लागलं असेल, तर जे काही तुमचं दुःख होतं तर त्यात एक नवीन अ, म्हणजे हे नाती इथे नात्यांमध्ये दुरावा निर्माण झाला होता, भावना दुखावल्या गेल्या होत्या, तर आता एक नवं नातं निर्माण होतंय, प्रेम येतंय, तुम्ही प्रेम देत आहात. इथे खूप दुःख, खूप उदासी आणि असं एक त्रास खूप आहे ह्या कार्डमध्ये. नाती दुरावली गेली आहेत, तर ह्या कार्डमध्ये खूप सारं प्रेम आणि नवं नातं निर्माण होतंय.
Two of वँड्सचं card six of पेंटॅकलच्या कार्डच्या खाली आलंय. याचा अर्थ तुम्ही नियोजन करत आहात. तुम्हाला हा जो तुमचा उदारपणा आहे तो खूप व्यापक करायचा आहे, याकरिता तुम्ही नियोजन करत आहात. तुमची इच्छा खूप मोठी आहे. तुम्हाला जे काही करायचं आहे ते व्यापक स्तरावर, आणि तुमचं जे काम आहे ते फक्त एक दोन माणसांना मदत करणं इथपर्यंत नसून तुमच्या हातात इथे पाहाल तर एक पृथ्वी आहे. म्हणजे तुम्हाला तुमचा दृष्टिकोन आहे तो खूप मोठा आहे. तुमची इच्छा आहे ती सुद्धा अशी संकुचित वृत्तीने केलेली इच्छा नाहीये, व्यापक विचारांची इच्छा आहे. आणि या दोन्ही कार्डमध्ये पाहाल तर लाल रंगाचा पेहराव केलेला आहे. लाल रंग तुमच्या त्या जोशाबद्दल सांगतं जिथे तुम्ही तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी खूप उत्साहाने एखादी एखादं काम करता किंवा खूप उत्साहाने लोकांसाठी काही ना काही करत राहता. मग त्यात कितीही अडचणी आल्या, कारण इथे डोंगर सुद्धा दिसत आहेत, अडचणी आहेत नाही आहेत असं नाही, पण त्या अडचणींवर मात करून आता ह्या कार्डमध्ये अडचणी नाही आहेत, तर ह्या अडचणींवर मात करून तुम्ही असं खूप मोठं कार्य करण्याचा विचार करत आहात. तुमची आत्ता सुद्धा तुम्ही हे कार्य करत आहात, पण आत्ता तुमचं जे कार्य आहे ते थोड्या प्रमाणात होत आहे. तुमचा असा मनात विचार चालू आहे की मला हे कसं व्यापक करता येईल, याबाबत तुम्ही नियोजन करत आहात, विचार चालले आहेत. आणि जर तुमचे विचार इतक्या व्यापक स्तराचे आहेत तर नक्कीच येणाऱ्या काळात तुम्ही असा असं काही ना काही मोठं काम नक्की कराल. कारण विचाराने आपण घडत असतो. जर आपल्याला एवढं मोठं स्वप्न पाहण्याची ताकद आहे तर ते स्वप्न साकारण्यात ईश्वर आपल्याला नक्कीच मदत करू शकतो. कारण त्यामागचा जो हेतू आहे तो फक्त स्वतःपुरता नाहीये, तर तो व्यापक आहे. त्यामुळे ह्या कामात तुम्हाला मदत करणं हे मदत करायला अनेक लोक तुम्हाला येतील किंवा ईश्वर स्वतः तुम्हाला अशी ताकद देईल की ज्यातून तुम्ही हे अवघड वाटणारं काम सहज करू शकता. पाहूया तुम्हाला तुमच्याकरिता तुम तुमचं जर एवढं मोठं स्वप्न आहे तर तुमच्याकरिता काय मार्गदर्शन आहे. एक कार्ड आपण पाहूया. तुमच्याकरिता मार्गदर्शन असं आहे की एट ऑफ सॉर्ड, ज्या गोष्टी दिसत नाहीयेत आणि तुम्ही मग त्रस्त होता, तर तुम्ही इथे ईश्वर तुम्हाला सांगतोय की तुमची अंतर्ज्ञान शक्ती जर चांगली आहे तर तुम्ही पुन्हा पुन्हा अशा विचारांमध्ये, नकारात्मक विचारांमध्ये स्वतःला का बांधून ठेवता? तुम्ही तुमच्या अंतर्ज्ञान शक्तीवर विश्वास ठेवा आणि पुढे जा. अजून काय सांगायचंय बघूया, कारण हे कार्ड खूप निगेटिव्ह आहे तसं. तर अजून चांगलं काय सांगायचंय, म्हणजे हे महत्वाचं आहेच, पण अजून काय सांगायचं असेल तर आपण पाहूया. हां, आता ह्या कार्डमधनं आपल्याला लगेच सकारात्मक ऊर्जा आली. इथे सुद्धा आपण मार्गदर्शन घेतलंच, पण इथे ह्या कार्डने आपल्याला हे समजावलं की तू जर असे विचार करणार नाहीस, स्वतःला उगाचच नकारात्मक विचारांमध्ये अडकवणार नाहीस, तर तू विजयी होशील. मग तुमचा विजय सहज तुम्हाला प्राप्त होईल आणि तुम्ही जे काही हे स्वप्न पाहिलेलं आहे ते सहज पूर्ण होऊ शकतं. ते एवढं अवघड नाहीये. पण हे जे नकारात्मक विचार, दुसऱ्यांनी दिलेले विचार, दुसरेही लोक काय म्हणतायत ह्यांनी जे तुम्ही त्रस्त होता आणि हे जे आजूबाजूचे विचार आहेत त्यामध्ये जे तुम्ही स्वतःला अडकवून ठेवता, त्यामुळे तुम्ही पुढे जाण्यापासून थांबता, एका जागी उभे राहून विचार करत बसता. इथे तुम्हाला सांगितलं जातंय की तुम्ही तुमच्या विचारांवर, तुमच्या चांगल्या विचारांवर विश्वास ठेवा. ते चांगले विचार तुम्हाला पुढे नेतील आणि तेच तुम्हाला व्यापक तुमचा तुमचं जे स्वप्न आहे ते तुमच्या विचारांनी बनलेलं आहे, इतरांच्या विचारांनी नाही. तर तुमचे विचार काय आहेत ते महत्वाचे आहेत. ते तुमचे विचार तुमचं स्वप्न पूर्ण करू शकतात.
आता एक कार्ड काढूया. आणि ह्यानंतर अशा विचारांमध्ये तुम्ही अडकला नाहीत आणि हा विजय जेव्हा तुम्हाला प्राप्त होईल, तुम्ही यश यश मिळवाल, त्यानंतर तुमचं आयुष्य हे नाईन ऑफ पेंटॅकलच्या ऊर्जेप्रमाणे समृद्ध आणि अगदी आरामदायी, सगळं काही तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता, सहज करू शकता. तुम्हाला तुमच्याकरिता वेळ असेल आणि निसर्गाशी जोडून घ्यायला तुम्हाला वेळ मिळेल. तुम्हाला भरपूर प्रेम मिळेल. जे काही तुम्ही करत आहात, तुमचं स्वप्न मोठं असल्यामुळे तुमच्यावर असलेली जबाबदारी पण तेवढीच मोठी आहे. पण ह्या अशा स्थितीतून जर तुम्ही बाहेर निघालात तर येणाऱ्या काळात यश तुम्हाला नक्की मिळेल आणि समृद्धी, सुख, सुख, समृद्धी, पैसा, मान सन्मान सगळंच काही मिळेल. आणि हे कार्ड भाग्याबद्दल सुद्धा सांगतं. भाग्य तुमच्या बाजूने आहे. तुम्हाला ब्रह्मांडाचे भरपूर आशीर्वाद आहेत. तेव्हा स्वतःवर विश्वास ठेवा आणि पुढे जा. तुमचं मोठं स्वप्न तुम्हीच पूर्ण करू शकता. हे होतं आजचं रीडिंग. ह्याद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळत असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.